नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सोमेश्वर डोंगरे तुमचं nokari someshwar या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. तर मित्रांनो, आताच्या व्हिडिओमध्ये आपण महाराष्ट्र अर्बन कोऑपरेटिव्ह बँकमध्ये वेगवेगळ्या पदांची भरती निघालेली आहे, जसे की कनिष्ठ लिपिक, I T व्यवस्थापक, शाखा अधिकारी यासारख्या पदांचा या ठिकाणी समावेश असणार आहे. तर या जाहिरातीची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आणि चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. नोकरीविषयीची प्रत्येक अपडेट तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलवर मिळत राहील. तर आता आपण पाहणार आहोत या ठिकाणची पदे दिलेली आहे, एकूण जागा किती आहे आणि याची पात्रता काय मागितली आहे. तर तर बघा, the Maharashtra Urban Cooperative Banks Federation Limited Mumbai या ठिकाणी ही भरती निघालेली आहे. तर बघा, या ठिकाणी पदाचे नाव दिलेले आहे शाखा व्यवस्थापक, एकूण पाच जागा, नोकरीचे ठिकाण बृहन्मुंबई आणि पुणे शहर राहणार आहे. वयोमर्यादा असणार आहे एकतीस ऑक्टोबर दोन हजार चोवीसनुसार तीस ते चाळीस वर्षापर्यंत. पात्रता मागितली graduation, M S C I T आणि तुम्हाला या ठिकाणी पाच वर्षाचा अनुभव पण मागितलेला आहे. तर मित्रांनो, कनिष्ठ लिपिक पोस्ट सोडून बाकी सर्व पदाला या ठिकाणी पाच वर्षाचा अनुभव मागितलेला आहे. ठीक आहे, तर अर्ज भरताना पात्रता व्यवस्थित चेक करून घ्यायची. तर तुमच्यासाठी सर्वात महत्त्वाची जी पोस्ट आहे ती आहे फक्त कनिष्ठ लिपिकची. याच्या एकूण बारा जागा आहे. नोकरी ठिकाण असणार आहे बृहन्मुंबई आणि पुणे शहर. अर्ज तुम्हाला ऑनलाईन या ठिकाणी करावा लागेल. त्याची वयोमर्यादा आहे बावीस ते पस्तीस वर्षापर्यंत. ठीक आहे, वयोमर्यादा लक्षात ठेवायची बावीस ते पस्तीस वर्षापर्यंत. आणि जी पात्रता आहे कोणत्याही शाखेतील पदवीधर आणि M S C I T कुठलाही कॉम्प्युटर कोर्स चालेल. ठीक आहे, तर फक्त लिपिकलाच या ठिकाणी अनुभवाची गरज नाही, बाकी सर्व पदाला अनुभवाची गरज आहे. हे तुम्ही जाहिरातीमध्ये वाचून घ्यायचं. जर तुम्हाला या ठिकाणी अनुभव असेल तर तुम्हाला प्राधान्य दिलं जाणार आहे आणि वेतन पण तुम्हाला या ठिकाणी चांगल्या प्रकारे मिळणार आहे. तर यासाठी तुमची शंभर गुणाची परीक्षा घेतल्या जाणार आहे इंग्रजी व मराठी भाषेमध्ये. संख्यात्मक आणि गणित क्षमता इंग्रजी चाळीस प्रश्न चाळीस गुण, इंग्रजी भाषा आणि व्याकरण वीस प्रश्न दहा गुण, संगणक आणि सहकारी ज्ञान वीस प्रश्न दहा गुण, बुद्धिमत्ता चाचणी वीस प्रश्न वीस गुण, बँकिंग आणि सामान्य ज्ञान वीस प्रश्न वीस गुण. एकूण प्रश्न असणार आहे एकशे वीस आणि गुण असणार आहे शंभर आणि वेळ असणार आहे एकशे वीस मिनिटाचा. ठीक आहे, आणि यासाठी तुमची मुलाखत पण घेतल्या जाणार आहे. जर तुम्हाला या एक्झामसाठी पुस्तक लागत असेल तर व्ह्यू प्रोडक्टवर क्लिक करून हे जे पुस्तक आहे डी सी सी बँकेचं हे तुम्हाला उपयोगात पडणार आहे. याचा सिलेबस आणि हा सिलेबस सारखाच आहे. हे पुस्तक तुम्ही ऑनलाईन मागवू शकता. आणि या ठिकाणी परीक्षा दिनांक पण दिलेला आहे आठ डिसेंबर दोन हजार चोवीस. आठ डिसेंबरला तुमची एक्झाम या ठिकाणी घेतल्या जाणार आहे. आणि यासाठी जे एक्झाम शुल्क असणार आहे ते अकराशे एकवीस रुपये. कनिष्ठ लिपिकसाठी अकराशे एकवीस रुपये तुम्हाला या ठिकाणी एक्झाम शुल्क भरावं लागेल. तर लक्षात ठेवायचं, शाखा व्यवस्थापक, I T व्यवस्थापक, लेखाधिकारी, वरिष्ठ अधिकारी, अधिकारी, I T अधिकारी यासाठी पात्रता मागितली आहे कोणत्याही शाखेतील पदवीधर, M S C I T आणि पाच वर्षाचा अनुभव. आणि कनिष्ठ लिपिकसाठी पात्रता मागितली आहे कोणत्याही शाखेतील पदवीधर आणि M S C I T किंवा कुठलाही कॉम्प्युटर कोर्स चालेल. बघा, हा जो अर्ज तुम्हाला ऑनलाईन भरायचा आहे आणि याची अंतिम तारीख असणार आहे सव्वीस नोव्हेंबर. सव्वीस नोव्हेंबर रात्री बारा वाजेपर्यंत तुम्हाला या ठिकाणी अर्ज भरता येणार आहे. सव्वीस नोव्हेंबर याची अंतिम तारीख आहे. ठीक आहे, आणि यासाठी तुम्ही मुलाखत पण होणार आहे. लक्षात ठेवायचं, कनिष्ठ लिपिक सोडून इतर सर्व पदासाठी तुमची मुलाखत घेतल्या जाणार आहे. मुलाखतीद्वारे तुमची नियुक्ती केल्या जाणार आहे. फक्त कनिष्ठ लिपिकसाठीच तुमची एक्झाम घेतल्या जाणार आहे. आणि कनिष्ठ लिपिक सोडून इतर सर्व पदाला जे एक्झाम शुल्क असणार आहे ते असणार आहे फक्त पाचशे नव्वद रुपये. तुम्हाला अनुभव असेल तुम्ही यासाठी अर्ज भरू शकता. कनिष्ठ लिपिक हे पद सोडून कनिष्ठ लिपिकाला अनुभवाची गरज नाही.
तर मित्रांनो, लक्षात ठेवायचं, हा जो अर्ज तुम्हाला ऑनलाईन भरायचा आहे आणि याची अंतिम तारीख असणार आहे सव्वीस नोव्हेंबर. सव्वीस नोव्हेंबरपर्यंत तुम्ही आपला जो अर्ज आहे हा ऑनलाईनद्वारे भरू शकता. सव्वीस नोव्हेंबर याची अंतिम तारीख आहे. जर तुम्हाला यासाठी अर्ज भरायचा असेल तर संपूर्ण पी डी एफ व्यवस्थित वाचून घ्यायची, नंतरच अर्ज भरायचा. संपूर्ण पी डी एफ तुम्हाला टेलिग्राम उपलब्ध केलेली आहे. टेलिग्राम चॅनलची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देऊन देईन. तर व्हिडिओ महत्त्वाचा होता, जास्तीत जास्त शेअर करा, व्हिडिओ लाईक करा. धन्यवाद.